तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे मटन थाळी खाण्यासाठी हॉटेलला. तर आज आहे रविवार. तर मी आज तुम्हाला एक 2 ते 3 टिप्स सांगणार आहे. जर तुम्हाला ढवारा मटन थाळी खायला यायचं असेल तर तुम्ही सकाळपासून काय बंदोबस्त केला पाहिजे, तर तुम्हाला असे मी टिप्स देणार आहे. ते तुम्ही टिप्स फॉलो करा, म्हणजे तुम्ही जे मटन थाळीसाठी पैसे पे करणार आहे ते तुमचे चांगल्या ठिकाणी वसूल झाले पाहिजे हॉटेलमध्ये गेल्यानंतर. तर मित्रांनो, काय करायचं, समजा तुमची 2 ते 3 जणांची प्लॅनिंग झाली आज मटन थाळी खाण्यासाठी जायचंय, तर मेन गोष्ट सगळ्यात सकाळपासून तुम्ही जेवण करायचं नाही, सकाळपासून तुम्ही काहीच खायचं नाही, एकदम उपवास धरायचा. हे आपल्या डोक्यात काय राहतं, आपल्याला आज संध्याकाळी मटन थाळी खायला जायचं. आणि ती एक गोष्ट मित्रांनो. तर त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा हॉटेलमध्ये येशाल तर मेन गोष्ट एक ग्लास पाणी प्यायचं फक्त पहिल्यांदी, थोडं बॉडीला मेंटेन करून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही आले बसले, आता बघा मित्रांनो 300 रुपयाला मटन थाळी, हे बघा 300 रुपयाला मटन थाळी. तर आता त्या मटन थाळीमध्ये पीस जे पहिल्यांदी थाळीमध्ये पीस येतील ती लिमिटेड आहे, बाकी सगळं अनलिमिटेड आहे. राईस, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तंदूर, आणखी रस्सा, सगळं अनलिमिटेड आहे. तर मित्रांनो काय करायचं, पहिले थाळी आली, तुम्ही जो त्याच्यासोबत कांदा सलाद दिलेले, काकडी दिलेली, ते आपण त्याच्यावर जास्त लक्ष द्यायचं नाही, त्या कमी खायच्या आणि पाणी फक्त एक ग्लास पिऊन घ्यायचं पहिले. आणि जेव्हा थाळी आली तेव्हा तुम्ही पूर्ण कॉन्सन्ट्रेशन थाळीवर ठेवायचे आणि त्याच्यानंतर चालू केल्यानंतर तुम्ही फक्त कॉन्सन्ट्रेशन बाजरीची भाकर आणि रस्सा आणि पीस या तीनच आयटमवर कॉन्सन्ट्रेशन करायचे आणि थाळी खायला सुरुवात करायची.
तुम्ही आता सांगता
तर जशी जशी तुम्ही थाळी खात जाशाल तशी तशी तुम्हाला मनातून तुमची जी थाळीला पैसे पे करेल तुमची इच्छा, तुम्हाला खुशी होईल का आपण जे पैसे वसूल करतोय.
जेवढं खाली आहे का या माणसाचं तेवढंच वर बांधायचं. आपल्या पत्र्यात होलंय. तुम्हाला आहे ना लोकांचं आपलं सांगा पहिले, लोकांचं नाही सांगू. आमच्या पत्रात होलंय कारण वर थोड्या दिवस ते आपलं पत्र आहे तेवढं करते का?
अशी शेवट एवढी पण नाही खायची मित्रांनो का तुम्हाला इथंच हॉटेलमध्ये बसावं लागेल आणि फोर व्हीलर गाडी आणून तुम्हाला त्याच्यामध्ये बसून घरी न्यावं लागेल.
तुम्ही काही बोला द्या, काही काही गोष्टी बोलायच्या.
जेवढं तुमचं लिमिटेशन आहे खाण्याचं तेवढंच खा. मित्रांनो, आपण मटन थाळी ऑर्डर केली होती, आपली मटन थाळी आलेली. तर मी तुम्हाला आता थाळीमध्ये सांगणार आहे कोणकोणते आयटम तुम्ही जास्त खायचे, बाकीचे फालतू आयटम खायचे नाही. तर या मित्रांनो इकडे. तर मित्रांनो बघा, ही आहे तंदूर. तर तंदूर नाही मागायची मित्रांनो, तुम्ही बाजरीची भाकर मागायची. तंदूर मैद्याची राहते, तुम्ही 1 ते 2च तंदूर खाशाल, नंतर तुम्हाला पस्तावा होईल. त्याच्यामुळे तंदूर खायची नाही, बाजरीची भाकर मागायची. आता हे विशालसाठी थाळी आणलेली आहे, विशालला तंदूर आवडती त्याच्यामुळे आपण तंदूर मागितलेली आहे. आणि ही बघा ताटली, इकडे दाखवा ताटली, हिच्यामध्ये मटन पीस आहे. द्या ना, नाही नाही द्या ना.
हा.
तर मित्रांनो बघा, ही आहे मटणाची थाळी.
बोल.
आता याच्यामध्ये पीस बघा मित्रांनो, 1, 2, 3, 4 पीस आहे मित्रांनो. हे 4 पीस बाजूला काढायचे, याच्यासाठीच पैसे दिले तुम्ही खास 4 पीसासाठी. बाजूला काढून ठेवायचे, हे कधी पण खाशाल तुम्ही. शेवट जेवण झालं काढल्यानंतर ह्यो रस्सा आणि बाजरीची भाकर आणि एक अंडा, या तीनवरच कॉन्सन्ट्रेशन करायचं मित्रांनो. हे पिवळं पाणी बिनी राईस बीस काहीच खायचं नाही मित्रांनो, हे कांदा बिंदा काहीच खायचं नाही, हे तीनच आयटम खायचे मित्रांनो.
हं. बोल.
याचेच आपण ₹300 दिलेले मित्रांनो.
हां, बोल.
हो का? तर मित्रांनो मी मटन थाळी नाही मागितलेली, त्याचं कारण असं आहे का तुम्हाला सांगितलं ना सकाळपासून उपाशी राहावं लागतं. तर मित्रांनो मी सकाळी फुल जेवण केलं, पण दुपारी पण भरपूर केलेलं आहे, त्याच्यामुळं मी मटन थाळी नाही मागवलेली. मी बघा ही चिकन बिर्याणी मागवलेली मित्रांनो, मी चिकन बिर्याणी खाणार आहे. आणि विशालला सकाळीच सांगून ठेवलेलं होतं मी, तुला मटन थाळी खायची आहे, तू जेवण करू नको. तर त्यांनी जेवण केलेलं नाही मित्रांनो, त्यासाठी त्याच्यामुळे मटन थाळी मागवली आहे. तो आता पूर्ण ₹300 वसूल करणार आहे. आणि हे टिप्स तुम्हाला ज्या सांगितल्या ना त्या मी त्याला पण सांगितलेलं आहे की फक्त या 3 आयटमवरच कॉन्सन्ट्रेशन करायचं आणि आपले ₹300 वसूल करायचे. मित्रांनो चला मी तुम्हाला आहे ना बिर्याणी ताटामध्ये बिर्याणीची पण क्वालिटी दाखवतो. बिर्याणी कशी बिर्याणी मागव जवळ गेला मित्रांनो, राईस राईस पडू राहिला, पीस यायना अजून. पीस आल्यावर मग खुशी होईल मित्रांनो बिर्याणीची. मित्रांनो आला आला एक पीस आला, पण लई छोटा आहे मित्रांनो. नंतर कशाला सांगितलं तुला, चांगली टीप दिली मी बाजरीच्या भाकरी खायच्या म्हणून.
एकच सांगितलं.
मित्रांनो या बिर्याणी खायला. ते खायला तो चमचा ठेवून त्याच्यावर त्या सुपात.
चांगली आहे मित्रांनो टेस्ट बिर्याणीची. मटन थाळीची टेस्ट विचारू विशाल. ऐ, टेस्ट सांग काय मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं कशी कशी
चांगली आहे, थोडी तिखट आहे.
चांगली म्हणतो तो, पण थोडी तिखट आहे नॉर्मल. आम्ही सांगितलं होतं मीडियम द्या म्हणून, थोडी तिखट दिली. ते सूप कसं आहे? सूप नाही प्यायचं? सूप नाही प्यायचं?
सूप देऊ सूप?
हां हां,
हा हो.
तुला सांगितलं ना तीनच आयटम खायचे, सूप नाही खायचं.
नाही ना,
बरं.
काय झालं?
तर मित्रांनो, आपण थाळी मागितली होती, तर आपण नाही विशालला थाळी मागितलेली होती. विशालने थाळी फिनिश केलेली आहे. तर विशालला आपण टेस्ट विचारली, कशी म्हणलो टेस्ट, तर विशाल बोलला एक नंबर आहे, क्वालिटी आहे. तर चला आता चाललो आपण घरी.